राम राम मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड करताना पाहायला मिळतं, जसं पपई आहे, केळी आहे, टरबूज आहे, खरबूज आहे किंवा सध्याच्या काळात ट्रेंडिंग म्हणजे मिरची आहे, टोमॅटो आहे. यांसारख्या पिकाला आपल्याला जे काही बेड असतो तर तो बेड तयार करून त्याच्यावरती भरपूर सारे आता टोमॅटो, मिरची यांसारख्या पिकाला आपल्याला मल्चिंग पेपरवरती लागवड करणं तिथं गरजेचं असतं. एक उत्तम बेड कसा असणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं आपल्याला जो काही बेड आहे तर त्याची निवड करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की बाबा एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी हा म्हणजे मी तुम्हाला का सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मी रोज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शेतकऱ्यांसोबत तिथं चर्चा करत असतो, त्यांच्या भेटीगाठी घेत असतो. परंतु बेड तयार करताना भरपूर सारे शेतकरी तिथं काही चुका करतात आणि त्याचं जे फळ आहे तर ते त्यांना भविष्यात तिथं चुकावं लागतंय. जसं होतं काय शेतकरी मित्रांनो, हा जो बेड आहे तर हा एकदम प्रॉपर उत्तम बेडचं उदाहरण मी तुम्हाला इथं लाईव्ह प्लॉटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाची बेड तयार करताना एक चूक होत असते शेतकरी मित्रांनो, जी ही काही मधली लाईन आहे, आता ही जी आपण एक्झॅक्ट आता जिथं ड्रीप लाईन टाकलेली आहे किंवा मित्रांनो असं समजून चला की इथं तुम्ही टोमॅटो, मिरची किंवा टरबूज, खरबूज या पिकाची जी लाईन आहे तर इथं सेंटरला वेगवेगळ्या अंतराने तिथं लागवड करता. परंतु सगळ्यात महत्त्वाची एक चूक काय होत असते मित्रांनो, हा जो काही बेड आहे तर इकडची साईट उंच होते, इकडची साईट उंच होते आणि इथं जो सेंटरला आहे तर तो कधी कधी नाला पडलेला आपल्याला तिथं पाहायला मिळतो. तर तो जर बारीकसा नाला जर पडलेला असेल तर त्याचा दुष्परिणाम भविष्यामध्ये काय होतो, ज्यावेळेस आपण याच्यावरती मल्चिंग पेपर अर्थरतो तर मल्चिंग पेपरवरती आपण दोन्ही साईडनी तिथं माती टाकून देतो, पूर्णपणे हा मल्चिंग पेपर पॅक असतो आणि आपण मल्चिंग पेपरवरती होल पाडून तिथं वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड करत असतो. आपल्याला एकदम माती अशी मल्चिंग पेपरला टच टू टच नसेल, मध्ये जर इथं नाला पडलेला असेल किंवा खोलगट भाग गेलेला असेल आतमध्ये, तर याच्यातून ज्यावेळेस आपण कोणत्याही पिकाची लागवड करतो तर त्या पिकाला आपण जे छिद्र पाडेल राहतं मल्चिंग पेपरला, तर तिथून जी काही गरम वाफ आपल्याला तिथं तयार झालेली पाहायला मिळते. गरम वाफ तयार झाल्यामुळं सुरुवातीच्या काळात आपल्याला डॅम्पिंग ऑफ म्हणजे किंवा शेतकरी मित्रांनो जी खोडापाशी जी कोलार रॉडची समस्या आलेली पाहायला मिळते आणि जे काही आपण रोपाची लागवड करतो तर ते पूर्णपणे जे रोप असतं तर ते आपल्याला तिथं जळून गेलेलं किंवा मेलेल्या अवस्थेत तिथं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही सेंटरचा भाग असणार आहे तर हा एकदम प्लेन सपाट आपल्याला जो काही बेड आहे तुम्ही दापा पूर्णपणे सपाट बेड इथं तयार झालेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, बऱ्यापैकी जी बेडची उंची असणार आहे आता ही वेगवेगळ्या पिकावरती डिपेंड करते. जर तुमचं केळी असेल किंवा शेतकरी मित्रांनो पपई असेल तर बऱ्यापैकी बेडची उंची आपल्याला 1 फुटाच्या आसपास तिथं ठेवायची, 0.75 ते 1 फुटाच्या आसपास. जर तुमचं टरबूज, खरबूज किंवा मिरची किंवा टोमॅटो यांसारखी पिकं असेल तर अर्धा फूट उंची जरी ठेवली तरी देखील चाललेलं तिथं पाहायला मिळतं. आता याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बेडची रुंदी आपल्याला किती ठेवायची आहे मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जर तुमचं केळी, पपई यांसारखे पिकं असेल तर बऱ्यापैकी आपल्याला 3 फुटाच्या आसपास बेडची रुंदी तिथं ठेवणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमची मिरची असेल किंवा टोमॅटो असेल, जर तुमची सिंगल ओळ असेल तर तुम्ही 2 फुटाच्या आसपास जी काही बेडची रुंदी आहे ती ठेवली तरी चालेल, परंतु जर तुमचा डबल ओळ तिथं लावण्याचा विचार असेल, मिरची किंवा टोमॅटो यांसारख्या पिकामध्ये डबल ओळ ठेवायची असेल तर पुन्हा एकदा आपल्याला 3 फुटाचं तिथं बेड पारून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, केळी आणि पपई या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही जी काही लॅटरल असणार आहे किंवा ड्रीप लाईन असणार आहे तर आपल्याला 2 ड्रीप लाईन तिथं टाकून घेणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, जे काही पाणी आहे तर ते प्रॉपर आपल्या पिकाला भेटणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं 2 ड्रीप लाईन आपल्याला केळी पपई यांसारख्या पिकाला टाकणं गरजेचं आहे. जर तुम्ही टोमॅटो मिरची सिंगल ओळ पद्धतीने जर लावणार असाल तर सिंगल ड्रीप लाईन टाकली तरी चालेल, परंतु डबल जर ओळ तुम्ही एका बेडवरती लावणार असाल झिगझॅग पद्धतीनं तर तुम्हाला तिथं 2 ड्रीप लाईन ज्या आहेत तर ते तिथं टाकून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, उत्तम उदाहरण आपण इथं लाईव्हमध्ये पाहू शकता, जो बेड कसा असावा, बेडचं प्रिपरेशन खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा जो काही बेड तयार करता तर याच्यानंतर आपण जे खत व्यवस्थापन वगैरे सगळ्या गोष्टी करत असतो आणि जो मल्चिंग पेपर आपल्याला प्रॉपर या बेडवरती चांगल्या पद्धतीनं तिथं आथरून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जो खोलगट भाग असतो तर तो बेडवरती कुठल्याही प्रकारे न येता कामा तिथं गरजेचं आहे. पूर्ण जो बेड आहे तर तो आपल्याला प्लेन सपाट एकसारखा जो बेडचा वरचा भाग आहे तर तो तिथं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती कशी वाटली, या माहितीबद्दल तुमचा काय अभिप्राय आहे खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.